वळण आत्मकथन अभिवाचन. लेखक-सरोजकुमार मिठारी. भाग-सत्ताविसावा. आजवरच्या धावपळीत घरी थांबणे फारसे जमत नव्हते. घराची अवस्था आता समोर ठळक दिसू लागली. वाटणीला आलेले तीन खोल्यांचे जुने घर पूर्णच मोडकळीला आले होते. पावसात भिजणाऱ्या भिंती, गळकी कौले आणि जमिनीवर 12 महिने असलेली ओल यातच आम्ही राहायचो. पावसाळा तर जीवघेणा असायचा. बाजूच्या भिंती पावसात ताण सोडून द्यायच्या. त्यामुळे घराची पडझड सुरू झाली होती. घरावरची काळी तांबडी कौले इतकी जीर्ण झाली होती की पावसात त्यातूनही खाली पाणी झिरपायचे. आतून कसेतरी ताडपदर लावून कौलातून पाझरणारे पाणी एकत्र साचवून पाण्याला मार्ग करून द्यायचो. त्यामुळे कुसुमाग्रज यांची कणा कविता माझ्या फार जवळची. महापुरात सर्वस्व गमावलेल्या तरुणाची यात कथा आली आहे. माझ्या आयुष्यात वक्तृत्वाची पहिली सुरुवात या कवितेच्या वाचनानेच झाली होती. आज ही कविता मी प्रत्यक्ष जगत होतो. नोकरी लागल्यावर घर दुरुस्त करता येईल किंवा नवीन बांधता येईल असे स्वप्न होते. पण हे स्वप्न पूर्ण होईल अशी कुठलीच आशा दिसत नव्हती. आजूबाजूच्या सगळ्या घरांनी कात टाकली होती. त्यामुळे माझे जुने पडके घर लोकांच्या नजरेत अधिक ठळक दिसू लागले होते. उत्पन्नाचे हक्काचे साधन आल्यावरच यात काय तो बदल शक्य होता. मला तिरस्कार करणारे जसे भेटले तसे जीवापाड प्रेम करणारी माणसेही वेळोवेळी भेटली. किंबहुना अशा प्रेमळ माणसांनीच मला उभारी दिली. उन्हाळी सुट्टीचे दिवस होते. जोराच्या आलेल्या वळीव पावसाने सर्वत्र दाणादाण करून सोडली होती. घरही त्यातून सुटले नव्हते. या दरम्यानच माझा शालेय मित्र उदय मला भेटण्यासाठी घरी आला. बरेच दिवस आमची भेट झाली नव्हती आणि एका गावात असूनही तसे आम्ही फार भेटतही नव्हतो. कधी भेट झाली तर ख्यालीखुशाली आवर्जून विचारायचो. माझ्या शैक्षणिक प्रवासाचा तो साक्षीदार होता. कॉलेजपासून माझ्या अभ्यासातील प्रगतीबद्दल त्याला अभिमानच होता. आज मात्र बोलता बोलता त्याने घराची अवस्था पाहून विषय बदलला. "सरोज, घर कधी बांधणार रे? " मी म्हटले, "बांधेन पगार सुरू झाल्यावर. " "पगार कधी सुरू होणार? " त्याचा पुढचा प्रश्न. मी म्हटले, "माहीत नाही, पण होईल तेव्हा बांधेन. " असे मी म्हणताच तो शांतपणे मला समजावून सांगू लागला. "अरे, तुझा पगार सुरू व्हायचा तेव्हा होऊ देत, पण आपण हे घर बांधायचेच. " त्याच्या या आश्चर्यकारक बोलण्याने मी गोंधळलो.
अरे, किती दिवस पावसात भिजत दिवस काढणार तू? भिंती अंगावर पडल्यावर? तो पुन्हा विचारू लागला. अरे मग काय करणार मी? या माझ्या उत्तरावर त्याने तत्काळ प्रतिक्रिया दिली. तू काहीच करू नको. आता जबाबदारी माझी. मी घर बांधून देणार. त्याच्या या निर्धाराने मलाच विस्मय वाटू लागला. उदय, बोललास ते माझ्यासाठी खूप आहे आणि एवढे पैसे उभे करणे म्हणजे जोक नाही. तू नको काळजी करू. मार्ग निघेल पुढे. माझ्या या उत्तराने मात्र त्याचे समाधान झाले नाही. मी काय उधळपट्टी किंवा चैनी करून जगणारा माणूस आहे काय? मी सोय करतो पैशांची. तू चिंता करू नको. त्याच्या या निर्णयाने मला मात्र भीती वाटू लागली. राग आला तरी चालेल उदय, पण हा धाडसी निर्णय नको प्लीज. उदयच्या या निर्णयाला आईनेही विरोध केला. नको बाबा, इतकं दिवस काढलं, आता आणखी काय दिवस काढू? कशाला तू त्रास करून घेतोस? तुमच्या घरानं आजपर्यंत मला साथ दिली या, तीच भरपूर आहे. आता आणि हे वजं नको. आई, हे ओझं नाही. मी माझं कर्तव्य पार पाडतोय मित्रासाठी. आणि राहिली गोष्ट पैशांची, त्याला कधी जमेल तेव्हा देऊ दे, नाहीतर राहू देत. मला त्याचं काही वाटणार नाही. मला नेहमी सोबत देणारा उदय आज एका नव्या पवित्र्यात दिसत होता. त्याचा कोणताही शब्द मी कधी मोडला नव्हता किंवा मी सांगितलेले त्याने कधी ऐकले नाही असे झाले नव्हते. अखेर त्याच्या विचारांवर सहमती झाली. उदयने शब्द पाळला. अगदी दुसऱ्या दिवशी जुने घर पाडायला माणसे आणली. बांधकामासाठी रघु बामणकर यांना काम खंडून ठरवून दिले. त्याने माणसे लावली. सोबत मी, पप्पा, आई तिघांनी या कामात रात्रंदिवस वाहून घेतले. माती चाळणे, चिखल करून ठेवणे असे पडेल ते काम आम्ही केले. आईनेही घरातली पुंजी गोळा केली. गोठ्यातल्या सगळ्या शेळ्या विकून आणि तिचे काही दागिने मोडून जमेल ती रक्कम दिली आणि 15 दिवसांत नवे पत्र्याचे घर उभे राहिले. जुने घर जाऊन तिथे साधीच पण नवीन वास्तू आली. जुने घर जाऊन तिथे साधीच पण नवीन वास्तू झाली. अनेक पिढ्यांना सामावून घेतलेल्या या घराला आता नवेपण आले. घराचा उद्धार झाला. केवळ एका शालेय मित्राच्या उदारतेमुळे हा बदल घडून आला. मी म्हटले, घर तू उभे केलेस, आता नाव पण तुझेच दे. तेव्हा माझा हा दिलदार मित्र म्हणतो, अरे हा उदय सरोजचा आणि त्या धडपडणाऱ्या सूरजचाही, माझे नाव कशाला? शेवटी दोघांनी ठरवले, सूर्योदय. मास्तरांनी त्यांच्या सुंदर हस्ताक्षरात घराच्या भिंतीवर नाव रेखाटले.
गृहप्रवेशानिमित्त आलेले पाहुणे घर उभे झाले म्हणून माझी पाठ थोपटत होते. पण त्याचा सगळा करविता माझा मित्र उदय होता. गावात श्रीकृष्णाचे पुरातन मंदिर आहे. उदय कृष्णभक्त. महाभारतातील श्रीकृष्ण-सुदामा यांच्या मैत्रीची गोष्ट प्रसिद्ध आहे. गरीब सुदाम्याच्या झोपडीचा उद्धार श्रीकृष्णाने करून मैत्रीचे नाते अमर केले होते. पण आधुनिक काळातही अशाच निस्सीम मैत्रीचे प्रत्यंतर उदयने आपल्या निस्वार्थ कार्यातून घालून दिले, ज्याचा मला नेहमीच अभिमान वाटत आला आहे. बातमीदारी आता थांबली होती. पूर्णवेळ शाळा एवढेच काम होते. सकाळ सोडून अन्य दैनिकात काम करण्याचीही भूमिका नव्हती. कारण सकाळने मला काही का असेना एक ओळख दिली होती. बातमीदारी बंद झाल्यावर मेन राजारामच्या अनिल लाड सरांनी मला सायंकाळच्या वेळेत शहरात एक खाजगी शिकवणी मिळवून दिली. शाळेत अद्याप अनुदानाच्या काही हालचाली दिसत नव्हत्या. दरवर्षी आम्ही दिवसरात्र बसून मूल्यांकनासाठी फाईल्स तयार करायचो. पण सरकारच्या लाल फितीचा अनुभव येत राहायचा. मूल्यांकनासाठी शाळेत आलेल्या एका भाग अधिकाऱ्याने तर फाईल्स पुढे सरकविण्यासाठी वेगळीच अट घातली. त्या अधिकाऱ्यांची मुलगी माध्यमिक शिक्षण घेत होती. तिचे विज्ञान प्रदर्शन होते. त्यासाठी चांगले शैक्षणिक साहित्य तयार करून द्या, अशी अट त्यांनी घातली. अधिकाऱ्यांना राजी करण्यासाठी नाईलाजाने मुख्याध्यापिका पाटील मॅडम यांनी मला त्यांच्यासाठी शैक्षणिक साहित्य तयार करून देण्याची विनंती केली. शेवटी 2 दिवस त्या अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन ते साहित्य तयार करून दिले. मात्र पुढे त्या फायलीही सरकल्या नाहीत, हेही तितकेच खरे. भ्रष्टाचार म्हणजे केवळ पैशांचा अपहार नव्हे, तर आपल्या अधिकाराचा गैरवापर करून हतबलांची मुस्कटदाबी करणे हाही एक भ्रष्टाचारच असतो. पण अशा भ्रष्टाचाराला रोखण्याचा कायदा अद्याप झालेला नाही. अशा विषण्ण अनुभवाने अखेर पुन्हा स्पर्धांना जवळ करण्याचे मी ठरवले. पदवी पूर्ण झाली होती. शाळेत पाटील मॅडमना सांगितले, मॅडम, अनुदान यायचे तेव्हा येवो, मी स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू ठेवतो. मॅडमना माझी सर्व परिस्थिती माहीत होती. सर, अनुदान लवकर मिळेल यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची आमची तयारी आहे. पण तुम्ही तुमचेही प्रयत्न चालू ठेवा. चांगली संधी मिळाली तर आम्ही कधीच तुम्हाला थांबवणार नाही. यानंतर मी पुन्हा अभ्यासाकडे झोकून दिले. दरम्यान पप्पांच्या आजाराने पुन्हा गंभीर वळण घेतले. सतत फिरत राहण्याची त्यांची सवय आता त्यांच्या जीवावर उठली. परिणामी एका पायाची जखम आता दोन्ही पायावर झाली. पुन्हा घरी मलमपट्टी सुरू झाली. पण त्यांची मलमपट्टी आता लोकांच्या ओळखीची झाली होती. शेंडा पार्कमधील त्यांचा यापूर्वीचा मुक्काम बरेच लोक विसरले नव्हते. त्या तिरस्काराला पप्पा अखेर वैतागले आणि बेपत्ता झाले. यापूर्वीही ते अनेकदा महिनोन्महिने दुसऱ्या गावात कोणाकडेही जाऊन राहायचे, तेथे काम करायचे. पण आता त्यांची प्रकृती तशी राहिली नव्हती. सायंकाळी परतणारे पप्पा त्या रात्री घरी आलेच नाहीत. चिंता वाढली.